नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला, स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, हा मंत्र आठविला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला, स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, हा मंत्र आठविला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला, स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. आकाशी चंद्र जसा शेगावी अवली तसा, आकाशी चंद्र जसा शेगावी अवली तसा, आकाशी चंद्र जसा शेगावी अवली तसा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, हा मंत्र आठविला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला, स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. ऐश्वर्य शेगावीचे सौंदर्य वाटिकेचे, ऐश्वर्य शेगावीचे सौंदर्य वाटिकेचे, ऐश्वर्य शेगावीचे सौंदर्य वाटिकेचे. मनमोहुनिया घेई, मनमोहुनिया घेई, तारील तो सर्वाला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला, स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. म्हणून या जन्मी देवा घडो गजाननाची सेवा, म्हणून या जन्मी देवा घडो गजाननाची सेवा, म्हणून या जन्मी देवा घडो गजाननाची सेवा.
विश्वास ठेविते मी, विश्वास ठेविते मी, पावेल तो सर्वाला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, हा मंत्र आठविला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. स्वप्नात पाहिले मी स्वामी गजाननाला. धन्यवाद.